muslim हा शब्द ऐकला की पहिलं डोक्यात काय येतं?
आत्ताच्या भाषेत म्हणा तर तिडीक येते.
एक माणूस म्हणून का नाही बघायचं त्यांच्याकडे?
जेव्हापासून बीजेपीची सत्ता आली आहे तेव्हापासून जास्त आम्हाला हिंदू आणि मुस्लिम वाद दिसायला लागलेत.
हं. भोंगे वाजतात, बांग दिली जाते, त्रास होतो एक हिंदू म्हणून.
छप्पन देश आहेत मुसलमानांचे, ते कशी निर्मिती झालेली त्या देशांची?
हा. मुसलमानांची भीती वाटते का रे? हा हिंदू मुसलमान वाद हा खरंच आहे का कोणी क्रिएट करतं? गाय कापून खाणं याबद्दल काय वाटतंय? आतंकवादाला धर्म असतो की नसतो? काही मुसलमान असं म्हणतात की आम्हाला हिंदूंची भीती वाटते.
हे ढोंगी आहेत हो सगळे, ढोंगी आहेत.
love जिहाद खरा की खोटा? बिचारी ती मुलगी आहे आणि त्या मुलावर प्रेम करते, तर धर्म कशाला बघता तुम्ही? तू करशील एखाद्या मुस्लिम मुलाशी लग्न? राम राम मंडळी, marathi kida स्वागत. मंडळी, मागच्या व्हिडिओवर म्हणजे मुस्लिमांना हिंदूंबद्दल काय वाटतं या व्हिडिओवर तुम्ही खूप प्रेम केलं आणि त्याच्यावर अशा कमेंट्स पण केल्यात की आता आम्हाला हिंदूंना मुस्लिमांबद्दल काय वाटतं हे सुद्धा ऐकायचं. खरं तर मी एक हिंदू आहे ज्याचा मला प्रचंड अभिमान आहे, पण आजचा व्हिडिओ करताना, आजचे प्रश्न विचारताना मी एक फक्त अँकर आणि माणूस म्हणून लोकांना प्रश्न विचारणार आहे, कुठल्याही धर्माचा म्हणून मी प्रश्न विचारणार नाही. चला बघूयात हिंदूंना हिंदू धर्माबद्दल किती माहिती आहे आणि काय म्हणणं आहे त्यांचं मुस्लिम लोकांबद्दल. चला, तुम्ही हिंदू आहात दोघं म्हणून तुम्हाला विचारतो, हिंदू म्हणजे नक्की काय असतं?
हिंदुत्व म्हणजे जीवन जगण्याची आदर्श पद्धत.
आपल्या जगण्यात, आपल्या वावरण्यात, आपल्या रोजच्या आचरणामध्ये, आपल्या विचारांमध्ये जो एक अर्थपणा येतो त्याला आपण हिंदुत्व म्हणतो.
शिवाजी महाराजांनी जी संस्कृती चालवली, जे हिंदुत्वासाठी काम केलं, ते जो सगळ्याचं जे पालन करतो, त्यांचे संस्कार जो आपल्या आचरणात आणतो तो म्हणजे हिंदू.
हां हां हां
जो आपल्या ह्या भारतभूमीला आपली पितृभूमी मानतो, पुण्यभूमी मानतो, तो हिंदू. हिंदू जीवन पद्धती. आणि बाकीच्या धर्माला एक ग्रंथ आहे, जसा ख्रिश्चनांचा बायबल आहे, येशू ख्रिस्त आहे, मुसलमानांचा मोहम्मद पैगंबर आहे, त्यांचा कुराण आहे, म्हणून ते धर्म आहेत.
म्हणजे आयडेंटिटीच नाहीये.
तर की मी आहे ना, पण त्याच्यामध्ये देखील लिबर्टी आहे. मला जर का वाटलं मी हनुमंताची साधना करावी, मला व्यायाम करायचा आहे, तर मी व्यायामशाळेमध्ये हनुमंताचा फोटो लावीन. कला आहे माझ्या अंगामध्ये एखादी, मला नृत्य करायचं आहे, तर मी नटराजाची मूर्ती लावतो. जशा भक्ताच्या मनातला जसा भाव तसे इथं ईश्वर आहेत.
जसा हिंदू धर्म आहे, जसं हिंदुइझम आहे, तसा अजून एक धर्म आहे, अजून एक इझम आहे, ते म्हणजे मुस्लिम धर्म, इस्लाम. काय वाटतं मुसलमान मुस्लिम हा शब्द ऐकला की पहिलं डोक्यात काय येतं?
बुरखा, अ, muslim हा शब्द ऐकल्यानंतर आमचे काही muslim मित्र आठवतात बस.
सगळ्यात पहिले तर ईद येते, त्यांचे फेस्टिवल्स वगैरे, नाही तर त्यांचं
हा, त्यांचं ईदचं
शिरखुर्माची त्यांची स्पेशल डिश आहे, हम्म.
बिर्याणी खाणं त्यांच्या मला लय खूप आवडतं माहिती का.
muslim शब्द आला की पहिले डोक्यात hindu येतात, का तर hindu muslim वाद.
आत्ताच्या भाषेत म्हणा तर तिडीक येते आत्ताच्या.
का पण का का
आक्रमक, हे फक्त आक्रमक होते संपूर्ण भारतात. म्हणजे मी
का एक एक माणूस म्हणून का नाही बघायचं त्यांच्याकडे?
कारण त्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव सगळा माणसासारखा नाहीच आहे. माझ्या स्वतःबद्दल विचाराल तर मी अयोध्येचा कारसेवक आहे. ब्याण्णव साली एक कारसेवा झाली होती, त्या कारसेवेला माझ्यावर किती हल्ले झाले, मरता मरता वाचलोय मी. माझ्या पाठीवर वार झाले, माझ्या कपाळावर वार झालेले आहेत, तरीसुद्धा मरता. आणि हे माझ्यावर वार करणारे दोघं जणच होते, गोल टोपीवाले. मी चांगला ओळखतो त्यांना. माझ्या डोक्यात डोळे म्हणजे अजूनही मेमरीमध्ये ते दोन चेहरे आहेत. त्यामुळे मी मुस्लिमांबद्दल चांगलं बोलूच शकत नाही.
muslim धर्मामध्ये चांगली माणसंसुद्धा आहेत आणि वाईट माणसंसुद्धा आहेत, पण त्या धर्माविषयी जो आधीपासून इतिहासात चालत आलेलं आहे त्याच्यावरनं एक वेगळा आकार आला आहे त्या शब्दाला.
भारतात मोस्टली muslim म्हणलं की असे तुच्छ समजलं जातं.
हे सकाळी सकाळी भोंगे वाजतात, बांग दिली जाते, त्रास होतो एक hindu म्हणून?
उलट पाठची अजान होते ती त्यांनी जाग येते माणसाला. सकाळी लवकर उठल्याच्या नंतर माणसाला एक फ्रेशनेस जाणवतं, ते चांगलंच आहे.
शंभर टक्के त्रास होतो.
पण का कोणीतरी त्यांची देवपूजा करताय तर त्यांना त्रास का झाला पाहिजे?
बिलकुल आहे. देवपूजा जर का कोणी करत असेल तर त्याचा त्रास झालाच नाही पाहिजे. पण ती तुम्ही देवपूजा आपापल्या घरी करा. मशिदीवरचे भोंगे काढा असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. एकीकडे म्हणायचं देश घटनेनुसार चालणार, एकीकडे म्हणायचं देश कायद्यानुसार चालणार, आणि कायद्याने आदेश दिलेले असतात ते आदेश सगळे टांगायचे, आणि बाकीच्या लोकांच्या वेळेस मात्र मग कायद्याचं राज्य, मग मिरवणुका इकडून घेऊ नका, मग मिरवणुका या प्रार्थना स्थळावरून नाही गेली पाहिजे. का नाही गेली पाहिजे? ते प्रार्थना स्थळ काय पाकिस्तानात आहे का? भारतामध्येच आहे ना. काय झालं माहिती का की ह्या मुल्ला मौलवींच्या प्रेशरखाली सामान्य muslim माणसाला जो त्रास होतो ना तो पण तो व्यक्त करत नाही. भोंग्यांचा त्रास जसा hindu समाजाला आहे ना तसा सामान्य मुसलमानाला पण आहे. जो muslim तिथं राहतो, अहो पहाटे चार वाजता आणि पाच वाजता मोठमोठ्यांनी तुम्ही भोंगे लावणार, कोणाला त्रास होणार नाहीये? कॉमन सेन्स आहे ना, सामान्य गोष्ट ही, याच्यासाठी काही वेगळी तर्काची गरज नाही.
अजानबद्दल माझं काही म्हणणं नाहीये, ती व्हायलाच पाहिजे. पण पण ती अजान लाऊडस्पीकरवरच का व्हावी? भारत पूर्वीचा सोडला तर
मग गणेश उत्सवात लाऊडस्पीकर लावूनच का नाचावं?
गणेशोत्सव दरवर्षी येतो, अजान ही दररोज होत असते.
वास्तविक पाहता अध्यात्म आलं की अध्यात्माला प्रदर्शन करण्याची आवश्यकता नाही. कुठलाही धर्म असू जातो, कुठलाही धर्म असू जा, अध्यात्म हे एकट्यानं करायचंय.
ॲज अ hindu म्हणून तर त्यांची जी अजान आहे त्या अजानाच्या काही शब्दांबद्दल माझा आक्षेप आहे. काय त्यांची अजान आहे? ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, याचा अर्थ काय? अल्लाशिवाय तुम्ही कोणालाही पुढं मागं करायचं नाही. सगळ्यात भारी कोण? अल्लाह. म्हणजे बाकीचे सगळे देव कोण झाले? आमचे देव कोण झाले? बौद्ध कोण झाले?
गुरु नानकजी कोण झाले?
जर का पाच वेळा तुम्ही जर का दिवसातून ओरडणार असाल की अल्लाह हा सर्वश्रेष्ठ आहे आणि अल्लाह व्यतिरिक्त कोणी देव नाही, तर सहअस्तित्व कसं काय अस्तित्वात येईल भारतामध्ये?
आपण जर समोरच्याकडे जर एक बोट दाखवलं ना तर ते चार बोट आपल्याकडे असतात.
अच्छा.
हम्म? तो सकाळी न उठता पाच वाजता तो देतोय ना, हा तुम्ही उठा. कधी आज बऱ्या प्रकारचे जे हिंदू आहेत ना, फक्त हिंदू हिंदू म्हणून घेतात, आचरणाच्या बाबतीत आहे ना काहीच नाहीये त्यांचं.
नावासाठी.
हम्म? सकाळी जे जे करायला पाहिजे म्हणजे ते पाच वेळा जरी नमाज देत असले त्यांना जे सांगितलंय ना आचरण आचरण म्हणून ते करतायत. आपण काय करतोय? आपण देवळात जरी झालो गेलो ना तरी तिथे शांत डोक्याने देवाकडे बघत नाही. तिथे जे जातोय ना ते फक्त ते फक्त मागण्यासाठी जातोय.
नाही, आता देवाला तर असा एक जर का नमस्कार करायचा असेल देवाला तर लोक असा नमस्कार करतात. एक हिंदू म्हणून मुसलमानांची भीती वाटते का?
नक्कीच
भीती अशी काय नाही मी एक्सपिरियन्स केली आतापर्यंत तरी.
भीती नाहीये. मी तर म्हणतो ते समोर मुस्लिम येऊ दे, हिंदू येऊ दे, कोणी येऊ दे, आपलं संरक्षण करणं हे आपल्याला आलं पाहिजे, ते कुठल्याही प्रकारे असू दे.
ती नक्कीच भीती वाटते आणि ती वाटली पाहिजे किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवताना आपण त्याचा पूर्णपणे अभ्यास करूनच त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. कारण काश्मीरमध्ये सुद्धा जे हिंदू राहत होते त्यांचे कधीतरी मुस्लिम हे मित्रच होते, त्या मैत्रीचं रूपांतर कसं झालं हे आपण पाहिलं.
म्हणजे मी ज्या कॉलेजमध्ये शिकले तिथे मुस्लिम मुली पण आहेत किंवा बाकीच्या रिलिजन्सच्या पण मुली आहेत ज्यांना इक्वल ट्रीटमेंट दिली जाते.
जसे आम्ही तसेच ते ते पण आम्हाला त्यांच्या सणांना बोलवतात तसं आम्ही त्यांना आमच्या सणांना बोलवतो. आमच्यात असं वेगळं असं काहीच नाहीये.
मी एक प्रकरण ऐकलेलं, त्याच्यामध्ये एक ताई मला असं म्हणल्या की आम्ही घर बदललं. म्हणलं का हो, का बदललं? म्हणे आमच्या सोसायटीत सगळे मुसलमान राहतात आता.
तुम्ही आत्ता संदेशखालीचं प्रकरण बघितलं असेल, केवळ हिंदू आहे म्हणून तिथं त्या लोकांना मारहाण होत होती. किती गलिच्छपणा झाला की घरामध्ये जाऊन हिंदू स्त्रियांवर हात टाकले गेले. हे स्वतंत्र भारतामध्ये जुनी घटना सांगत नाही मी, संदेशखालीची एक दीड दोन महिन्यापूर्वी घडलेली घटना सांगतोय.
जोपर्यंत ते अल्पसंख्या म्हणजे मेजॉरिटी नाहीत तोपर्यंत ते चांगलं वागतात. बराबर झाले की गुरगुरायला लागतात, म्हणजे तीस चाळीस टक्के झाले की गुरगुरायला लागतात. आता बघा तुम्ही भिवंडी, परभणी, औसा जिथं जिथं ज्यांची थोडी संख्या वाढली, मालेगाव, की लगेच गुरगुरायला लागतात. आणि जर फिफ्टी पर्सेंटच्या वर जर झालं तर ते आपल्याला हकालून देतात. आज छप्पन देश आहेत मुसलमानांचे, ते कशी निर्मिती झालेली त्या देशांची? लांब कशाला उदाहरण घ्या, काय पाकिस्तानमध्ये जेव्हा निर्माण झालं तेव्हा बावीस टक्के हिंदू होते, आता तिथं पॉईंट टू पर्सेंट हिंदू आहेत. ते पण का ठेवले त्यांनी? ते काम ते करत नाहीत, त्यांना भंग्याचं काम करायला ते लोक पाहिजेत म्हणून तिथं ठेवलेले.
कसं होतं, मी पगडी बघतो तेव्हा मला लक्षात येतं की हा पंजाबी आहे, जेव्हा मी टोपी बघतो तेव्हा लक्षात येतं की बाबा हा मुस्लिम आहे. तसं हिंदूंना ओळखायचं असेल तर काहीच नाही, असं का बरं?
आहे ना, आपल्या हिंदूंनी ते सोडलेलं आहे थोडाफार प्रमाणामध्ये कुठेतरी, असं ते वाटतं. आपल्याला ग शिखा ठेवली पाहिजे, आपल्याला मुख्य म्हणजे गंध लावलं पाहिजे. आपण गंधावरनं आपली ओळख होते.
बोलण्यावरनं आणि आपलं
किंवा पॉइंट ऑफ व्ह्यू एखाद्या गोष्टीवरनं. फिमेल्स जर का बघितले गेलं तर साडी किंवा ट्रेडिशनल वेअर केलेलं असतं.
काही हिंदू असं म्हणतात की हे जे आत्ताचे मुसलमान आहेत ना ते बाटलेले आहेत, हे आधीचे हिंदूच. खरंच असं असतं का?
अहो शंभर टक्के खरं आहे, शंभर टक्के. त्यांना विचारा तुमच्या आजोबांचं नाव काय, तुमच्या पणजोबांचं नाव काय, तुमच्या खापर पणजोबांचं नाव काय. चार पिढ्या मागं जावा, त्यांचं हिंदू नाव त्यांच्या लक्षात येईल.
फारुख अब्दुल्ला साहेबांनी सतराशे बावीस साली ते सारस्वत म्हणजे कौल ब्राह्मण होते काश्मीरचे, ते म्हणतात अजून सुद्धा जाहीरपणे सांगतात की मी सतराशे बावीसला आमच्या दयाने हिंदू धर्म सोडला आणि मुसलमान धर्म स्वीकारला. आपले माननीय अब्दुल रहमान अंतुले ते म्हणतात मी पूर्वाश्रमीचा करंदीकर आहे. अहो मला सांगा, पाचशे सातशे बावीसला मुस्लिम धर्माची स्थापना झाली, त्याच्या आधी हे कोण होते? वंश हेच आहेत, त्यांचे पूर्वज आपले पूर्वज एकच आहेत.
मुसलमानांचा आणि हिंदूंचा डीएनए एकच आहे.
ऑफकोर्स.
त्यांच्या धर्माने त्यांना वेगळी शिकवण दिली आहे, त्यांचे सण उत्सव वेगळे असतात, ते त्या प्रकारे करतात साजरे.
इंडोनेशियामध्ये ते उपासना पद्धती म्हणून इस्लामला फॉलो करतात, पण तिथं रामकथेचं आयोजन होतं. इंडोनेशियन रामायण आहे. मग हे का तुम्ही जर का उपासना पद्धती बदलली ना हरकत नाही, पण तुम्ही तुमची संस्कृती का बदलताय?
सगळ्यांनी हिंदू धर्मातच कन्वर्ट व्हावं असं कधी वाटलंय?
हो, हिंदू जगलाय म्हणून हा भारत देश टिकलाय. हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. किती सा हजार वर्ष झाली आपल्यावर आक्रमण.
औरंगजेबाचं जेव्हा राज्य होतं तेव्हा टिकला नव्हता का?
किती त्रास तो तर रोज लोकांना हिंदूंना मारत होता रोज. त्याच्याकडे तर त्याच्या ह्याच्यामध्ये बघा, त्या बखरीमध्ये एवढ्या लोकांना त्यानं मारलं, एवढ्या लोकांचं त्यानं धर्मांतरण केलेलं आहे. एकटा शिवाजी राजा त्याला पुरून उरला होता, जो माझ्या हृदयात आहे. म्हणून म्हणतात ना की हा माझा राजा देव निश्चित नाही आहे, पण आज या राजामुळं माझ्या घरात माझे देव आहेत. या राजामुळं माझ्या घरात माझी आई इथं टिकली लावते. आज माझा राजा नसता तुम्ही आम्ही नक्की असलो असतो, पण तुमचं नाव काय असलं असतं? मकबूल, माझं नाव जावेद, असं काहीतरी असलं असतं आणि आपल्या गल्लो गल्ले कसाई खाणे निघाले असते.
टिळा लावणारा एखादा मुस्लिम मित्र आहे का तुमचा?
नाही.
नाही नाही
नाही.
पण बीफ खाणारा हिंदू मुलगा आहे का कोणी ओळखीचा?
हा, एक दोन बघितलेले असे, तसं काही नाही. बीफ खाणारे पण बघितले.
गाय कापून खाणं याबद्दल काय वाटतंय हिंदू म्हणून?
दुःख होतं, प्रचंड वेदना होतात.
आपण म्हणतो की तेहतीस कोटी देव गायीमध्ये आहेत आपल्या, आणि त्याच गायीला मारून खाणं म्हणजे किती मोठा गुन्हाच आहे तो एका प्रकारे.
गाय ही आपल्याला सगळ्या गोष्टींमध्ये ऊर्जा देणारी देवता आहे. दूध देते, गोमूत्र देते. ज्या नासामध्ये तिकडं अमेरिकेमध्ये ते गोमूत्राची चर्चा होती की ते त्यातनं किती पॉवर आहे तुम्हाला. त्याच्यानंतर शेण आहे, त्याच्या गोवऱ्या आहे, त्या गोवऱ्या जर आपण त्या विधीमध्ये वापरतो होमकुंडात, यज्ञात, त्याच्यामधनं निघाल्या धूर जो असतो त्याच्यामध्ये किती ऑक्सिजन आहे, काय हे सगळं
सोन्याच्या अंड्यासाठी आपण जसं कोंबडी कापतो हे चुकीचं आहे ना, तसंच हे त्यांनी स्वखुशीने जे दिलंय ना त्याच्यात समाधान मानायला पाहिजे. डायरेक्ट तिलाच कापून खाण्यापेक्षा तिने जे अमृत दिलंय ते ग्रहण करा, त्यांनी सगळंच वाढतं शरीरातलं.
असं म्हणतात की ज्यांना ब ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांना जर गाईच्या पाठीवर नुसता हात फिरवला किंवा गाईनं त्याला चाटलं तरी त्याचा बीपी नीट होतो.
मग तिला गाय म्हणलंच नाही, तिला डॉक्टर म्हणलं पाहिजे.
त्याला म्हणून तर आपण गो माता म्हणतो तिला, गो माता म्हणतो.
तुम्हाला शंभू चरित्रातला एक प्रसंग सांगतो. एकाने गाय कापली खाण्यासाठी. जेव्हा हे संभाजी महाराजांना कळालं की गाय मारली आणि त्यांनी कापून ती खाल्ली, काय केलं असेल हो संभाजी महाराजांनी? त्याला जाहीर फासावर लटकवलं. याचे सगळे पुरावे उपलब्ध आहेत. हे मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे, हे सगळे समकालीन नोंदी उपलब्ध आहेत त्या मी सांगतोय. आणि मग कुठल्या आधारे आपण शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची नावं घ्यायची हो? हजारो गायींची रोज कत्तल होती.
तुला जर का धमकी दिली गेली की जर का जिवंत राहायचं असेल तर तुझा धर्म सोडून दे, तर सोडशील?
नाही, तरी नाही. कारण हेच तर संभाजी महाराजांच्या बाबतीत पण हेच केलं होतं, तू तुझा धर्म सोड, आम्ही तुला हे बनवू ते बनवू, हे देऊ ते देऊ. पण त्यांनी धर्म सोडला का? नाही. त्यांनी जर आपल्यासाठी बलिदान दिलंय तर आपण तसं का वागावं?
रॅपिड फायर राऊंड आहे, दोन ऑप्शन देणार आहे. काहीही झालं तरी दोनपैकी एकच निवडायचं आहे. भारत हे हिंदू राष्ट्र हवं होतं का सर्व धर्म समभाव आहे तेच बरोबर?
हिंदू राष्ट्र.
हिंदू राष्ट्र.
सर्व धर्म समभाव.
सर्व धर्म समभाव.
सर्व धर्म समभाव.
हिंदू राष्ट्र, कारण की हिंदू राष्ट्र राहिलं तरच सर्व धर्म समभाव टिकणार आहे. लक्षात घ्या, जहा जहा हिंदू घटा वहा वहा देश बटा.
बीजेपी का काँग्रेस?
काँग्रेस. नाही, बीजेपी. सक्षम नेतृत्व.
काँग्रेस.
B J P.
B J P.
B J P.
B J P.
आता एक असा लीडर पाहिजे youth youth मधला, यंग.
अभिजित बुचुकले.
जो या प्रभू रामचंद्रांना मानतो तो आमचा, आणि या दोघांमध्ये प्रभू रामचंद्रांना
उद्या राहुल गांधींनी जर का रामाला मानलं तर तुम्ही काँग्रेसला मतदान करा?
नाही, नुसतं मानून उपयोगाचं नाही, त्याप्रमाणे त्यांनी आचरण केलं पाहिजे तर आम्ही त्यांना मतदान करू.
कपाळावर टिकली कुंकू हवं का नसलं तरी चालतं?
हवंच, शंभर टक्के तीच आपली ओळख आहे.
चालतं.
आपण लावलेलीच नाही त्यामुळे चालेल.
टिकली हवी.
चंदन हवं.
हवी.
असायला हवं.
पाहिजेच.
ज्या त्या स्त्रीनुसार तो वैयक्तिक
बरोबर. आता आमची टिकली हरवली आहे,
हरवली, फ्रेश होत.
मुसलमान हिंदूंसाठी सेफ की अनसेफ?
परिस्थितीवर अवलंबून आहे.
भारतीय मुस्लिम हे हिंदूंसाठी सेफच आहेत.
सेफ.
अनसेफ नाहीये, सेफच आहे.
त्यांच्यापासून सावध राहिल्यामुळेच आपण टिकू.
जात मोठी की धर्म मोठा?
धर्म.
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 धर्म मोठा.
सर्वश्रेष्ठ धर्म आहे.
आधी देश का आधी धर्म?
आधी देश लोकशाहीमध्ये, पण धर्म हा देशाच्या विरोधात नाहीच.
मी तर म्हणेन पहिला देश.
आधी देश.
आधी देश.
देशासाठी धर्म सोडावा लागला तर सोडा.
या देशासाठी मी प्राण देईन, धर्म का सोडू मी?
पुराण, उपनिषद, धर्मग्रंथ मोठे का आधुनिक विज्ञान मोठं?
धर्मग्रंथ मोठे.
धर्मशास्त्र.
आचरणासाठी धर्मशास्त्र आणि आताच्या युगात चालण्यासाठी हे
आधुनिक विज्ञान. म्हणजे मी मोबाईल वापरणार
वापरणार शंभर टक्के वापरणार. मला जर चार गुरु यजमानांचे जर फोन येणार असतील तर ते कशावर येणार?
चांगल्या
याच्यावर येणार.
जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. तुम्ही जर विज्ञानानं अध्यात्म सिद्ध करा म्हटला तर नाही शक्य. भारतात पाकिस्तान दाखवा म्हटलं तर शक्य नाही.
पण ते म्हणजे नासावाले, इस्रोवाले सगळे वेडे.
वेडे नाही. तर विज्ञान एक शास्त्र आहे, अध्यात्म पण एक शास्त्र आहे. अध्यात्म मायक्रो आणि मॅक्रो, हे मायक्रो जे आहे अतिसूक्ष्म ते अध्यात्म आहे, आणि सकृत दर्शनी आपलं जे पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रियाला दिसतं ते विज्ञान आहे.
आतंकवादाला धर्म असतो की नसतो?
नसतो.
असतो.
नसतो. प्रत्येक मुसलमान हा आतंकवादी नसतो, पण प्रत्येक आतंकवादी हा मुसलमान निघतो. याच्यावर ओळखून घ्या तुम्ही.
हा मुसलमान हा प्रत्येक आतंकवादी असं नाही म्हणता येणार, त्यांना ब्रेन वॉश त्या हिशोबाने केलेलं असतं. आज जे आतंकवादी आपण जे पकडले जातो ते म्हणतो की आज ती आपल्यासारखीच लोकच नॉर्मल लोक असतात, ती नमाज पडणारी लोक असतात, त्यांच्याही सगळ्या गोष्टी असतात. पण ज्या पद्धतीने जो ब्रेन वॉश केला जातो की हे आपले काफीर आहे, त्याला असं प्रिपेअर करतात की समोर दिसणारा लहान बाळ जरी असेल ना, भलेही त्याला त्या बाळाला चालता येत नसेल, बोलता येत नसेल, तो आपला काफीर. म्हणजे अशा पद्धतीत तुमचं ब्रेन वॉश केलं जातं. कुठनं उगवतात काय कळत नाही मला ही माणसं.
भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या ज्या विचारवंतांची हत्या झाली आहे त्याच्या मागे marathi मेंदू आणि marathi हातच आहे. तिथे मुसलमान कुणीच नाहीये.
उगवत्या सूर्याचा भगवा रंग आवडतो का निसर्गरम्य हिरवा रंग आवडतो?
निसर्गरम्य हिरवा रंग. सूर्याचा पण भगवा रंग आवडतो, पण त्याला आता राजकीय रंग दिल्यामुळे थोडंसं इकडे तिकडे झाले.
भगवा.
प्रभू रामचंद्रांच्या झेंड्याचा रंग भगवा रंग असतो, ज्याकडे बघितल्यानंतर मन प्रफुल्लित होतं, छान वाटतं.
ऑफकोर्स भगवा रंग म्हणजे ज्ञानाचं प्रतीक आहे, शौर्याचं प्रतीक आहे, त्याच्यानंतर अध्यात्माचं प्रतीक आहे.
सूर्याचा भगवा श्रेष्ठ.
फिरायला काय सूर्यावर जाणार आहे?
नाही नाही,
हिरवा हिरवा निसर्गच बघायला जाणार ना.
निश्चितच नाही.
मग
पण तो जर उद्यापासून उगवणं बंद झालं तर पृथ्वीवरती फिरणं तुम्हाला अवघड होईल.
जय श्रीराम लिहिलंय ते हिरव्या रंगात असतं तरी चाललं.
काही प्रॉब्लेम नाही. अहो सगळे रंग, अहो देवीचा रंग कुठला म्हणतो आपण? हिरवा ना. ही जी मांडणी केली आहे ना ही या भ्रांत पुरोगाम्यांनी, हिरवा रंग या समाजाचा, भगवा रंग या समाजाचा.
सावरकर की गांधी?
गांधी.
सावरकर.
महात्मा गांधी.
सावरकर.
गांधी.
सावरकर.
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 वंदनीय पूजनीय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर एकच. या माणसानं जे काही देशासाठी बलिदान दिलेलं आहे ते अतुलनीय आणि अविस्मरणीय आहे. याला तुम्ही चॅलेंज करूच शकत नाही. गांधींनी काय केलं?
राष्ट्रपिता आहेत आपले गांधी असं म्हणतात, म्हणजे लोक नोटेवर गांधींचा फोटो लागलाय.
राष्ट्राला पिता असू द्या, असू द्या, आपण तो मानतो. राष्ट्राला पिता नसतो,
राष्ट्राला माता असते पण पिता नसतो.
माता म्हणजे आपण राष्ट्राची जी भूमी आहे तिला मातृत्व दिलेलं आहे.
माता म्हणजे व्यक्ती नाही आहे.
जर का हिंदू व्यक्ती स्वातंत्र्य मान्य करतो तर एखाद्या तुमच्या घरातल्या मुलीनी मुसलमानाशी लग्न केलं तर तुम्हाला चालेल का? कारण की व्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, तिला करायचं.
हो, मला चालेल.
जर तिची इच्छा असेल तर ती करू शकते, पण ॲज पर ह्यांची मानसिकता बघता त्या मुल तो मुलगा स्वातंत्र्यपणे जगू देईल का नाही याची शाश्वती नसल्यामुळे मी त्याला विरोध करेन.
तू उद्या एखाद्या मुस्लिम मुलाशी करशील लग्न?
अ, ते एखाद्याच्या मेंटॅलिटीवर डिपेंड आहे. आता त्यांचं
नाही, हिजाब घालावा लागला तर मला बोलायचं नाही.
नाही, ऍक्च्युली मी तरी करणार नाही.
नाही करणार.
माझे पेरेंट्स पण मला ऍक्सेप्ट नाही करणार तसं.
एखाद्या मुलीने एखाद्या जनावराशी लग्न केलं तर मान्य होईल का?
कदाचित तो चांगला असेल तो.
कदाचित कदाचित का रिस्क घ्यावी मी? का रिस्क घ्यावी?
तर आपण नंतर बघतो तीच मुलगी कालांतरानं आपल्याला सुटकेसमध्ये सापडते का ओव्हनमध्ये सापडते, फ्रीजमध्ये सापडते.
love जिहाद खरा की खोटा?
नक्कीच खरा. love जिहाद, landjihad खराच आहे.
ज्या काही केसेस ऐकल्यात आतापर्यंत त्याच्यावरनं तर वाटतं जेवढं म्हणजे त्या पिक्चरमध्ये केरला स्टोरीमध्ये जेवढ्या प्रमाणात दाखवले तेवढ्या प्रमाणात कदाचित नसू शकतं, पण एक टक्का तरी ते आहे आणि ते दिसून येतं समाजामध्ये.
मी एक अशी हे पण ऐकली अफवा की जर आपण हिंदू मुलींना पटवलं नाही तर असं लग्न वगैरे काही केलं तर त्यांना असं काहीतरी पैसे वगैरे काहीतरी भेटतं, रिवॉर्ड ॲज अ.
love जिहाद हा जो शब्द आहे ना, हा काय मी नाही काढलेला. लोकांना वाटतं love जिहाद हा शब्द संघाने काढलाय, भाजपने काढलाय, विश्व हिंदू परिषदेने काढलाय. love जिहाद हा शब्द केरळ हायकोर्टाने डिफाईन केलेला आहे. जेव्हा केरळमधल्या दहा हजार मुली बेपत्ता झाल्या.
बिचारी ती मुलगी आहे आणि त्या मुलावर प्रेम करते, तर धर्म कशाला बघता तुम्ही?
असं नाही आहे ना हिंदू मुलगी फक्त मुस्लिमाच्या प्रेमात पडते, ती कुठेतरी कधीतरी शिखाच्या प्रेमात पडत असेल, कधी जैन धर्माच्या प्रेमात पडत असेल, कधी बौद्धाच्या पडत असेल. त्या धर्मांकडनं आम्हाला कधीच त्रास आहे असं वाटत नाही. पण मग इस्लामाबद्दल असं का आम्हाला वाटतं किंवा love जिहाद होतो तर इस्लाममध्येच का होतो, या दरम्यानबद्दल का होत नाही? का हिंदू मुली यांच्या प्रेमात पडत नाही? पडतातच ना. पण ते तिथेच का होतो? कारण ते जर धर्माला मोठा मानत असेल तर आम्ही का मानू नये?
केरळच नाही तर आपल्या महाराष्ट्रातही त्या गोष्टी होतात, आपल्या पुण्यातही त्या गोष्टी होतात. आता पुण्यातही मी एक उदाहरण सांगितलं गेलं, एक अफगाण मुलगा होता जो अफगाणवरनं आला होता, आपल्या भारतात राहत होता. त्यांनी एका मुलीला इतकं वेड लावून सोडलं, त्या मुलीला अक्षरशः त्यांनी कन्वर्ट करून घेतलं की तू ह्याच्यात ये, आमच्या ह्याच्यात धर्मात ये, तुला मी असं तसं, मी एवढा प्रेम, म्हणजे सगळं ते दाखवलं. जे love जिहादचे प्रकार असतात ना ते सगळे त्यांनी तिच्याबरोबर केले. त्यांनी तिला तिच्या भाषेत अडकून घेतली. त्यानंतर ती मुलगी अफगाण जे कल्चर आहे ते फॉलो करायला लागली सगळ्या गोष्टी. म्हणजे आपले जे देवधर्म असतात ते देवधर्मांना ती कधी मानल्या नाही तिने, किंवा सगळ्या गोष्टी अशा तिने उडवून टाकल्या सगळ्या तिच्या आयुष्यातल्या गोष्टी. त्यानंतर त्या मुलीच्या घरातल्यांनी अक्षरशः रडले ते मुलीच्या घरातले, कारण की ती मुलगी गायब झाली, म्हणजे ती मुलगी सापडतच नव्हती. तर ती मुलगी कुठंतरी दिस सापडली एका विशिष्ट वेळेनंतर, आणि त्यानंतर तिला तिच्या घरातल्यांनी बघितलं तर त्यांना विश्वास बसत नव्हता की ही आपलीच मुलगी आहे का नक्की, की आपणच हिला जन्म दिलाय का, की ती एवढी ट्रान्सफॉर्म कशी काय होऊ शकते. तर ह्याच्या मागं तोच आपण म्हणू शकतो की एक love जिहाद म्हणजे एक थोडक्यात भाग बघायला गेलं तर टेररिझमचाच पार्ट येतो.
तुम्ही हिंदू आहात, पण तुमच्या दोघांचे मुस्लिम मित्र आहेत का?
हो हो
हो, मित्र आहेत माझे आणि आम्ही सोबत असतो, खेळतो वगैरे.
जेवण करणार, फिरायला जाणार, मजा करतो आम्ही आणि काही वाटत नाही एवढं.
कसा अनुभव आहे? म्हणजे
खूप छान अनुभव आहे. ते पण बिचारे हल्ली आमच्याशी बोलायला घाबरतात की आम्ही तुमच्या घरी आलो तर तुमच्या शेजाऱ्यांना काही त्रास होणार नाही ना, किंवा तुमच्याशी कोणी मैत्री आमच्यामुळे तोडणार नाही ना, असं थोडंसं त्यांच्यात पण भीतीचं वातावरण.
एखादा मुस्लिम एरिया आहे तिथं तू फॅमिलीला घेऊन राहायला जाशील का?
नाही, कधीच नाही. मी काय कोणीच जाऊ शकत नाही. कुठल्याही हिंदू मोहल्ल्यामध्ये मुस्लिम राहू शकतो, पण मुस्लिम बहुल मोहल्ल्यामध्ये हिंदू राहू शकत नाही.
मला तिथं गणपतीची आरती लावता येणार नाही, काही करता येणार नाही. माझं hindutav हे मला तिथं जपताच येणार नाही. आणि जिथं मला माझं hindutav माझ्या धर्माप्रमाणे आचरण करता येत नाही, मी तिथं जाऊन राहूच शकत नाही.
हिंदू लोकच हिंदू लोकांची जास्ती मदत करत नाहीत आणि आपण त्यांच्या ह्याच्यात जायचं म्हणजे वेगळं पडल्यासारखंच होतं.
आम्ही सुरुवातीला ज्यावेळी संभाजीनगरला होतो त्यावेळी आमचं जे भाड्याने राहणं जे घर होतं ते मुस्लिमाचंच होतं.
अच्छा.
प्रत्येक मुस्लिम हा वाईट नाहीये.
काही मुसलमान असं म्हणतात की आम्हाला हिंदूंची भीती वाटते.
ऐकायला खूप छान वाटतंय, बरं वाटलं. एक हिंदीतलं एक वाक्य आहे, डरना जरुरी आहे, थोडंसं भय का विना पाहिजेच.
हे ढोंगी आहेत हो, सगळे ढोंगी आहेत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर का love जिहाद करणार असाल, तुम्ही जर का landjihad करणार असाल तर तुम्हाला हिंदू समाजाची भीती वाटलीच पाहिजे. आणि हे मी झालेली प्रगती समजतो हिंदू समाजाची.
जेव्हापासून बीजेपीची सत्ता आली आहे तेव्हापासून जास्त आम्हाला हिंदू आणि मुस्लिम वाद दिसायला लागलेत.
हिंदू भीतीदायक नाहीच आहे. तुम्ही जर त्रास दिला तर समोरचा तुम्हाला त्रास देणार.
धर्माच्या आधारावर फाळणी झाली, फाळणीनंतर मुसलमानांना मुस्लिम देश मिळतो, पण हिंदूंना हिंदूंचा देश मिळत नाही, तो मात्र सर्व धर्म समभावाचा राहतो. याचा कधी हिंदूंना वाईट वाटतं?
खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं.
खरं सांगायचं तर आत्ताचं जे सरकार आहे त्यांच्या काही नेत्यांच्या भाषणातून असे मुद्दे येतात की मुस्लिम म्हणजे आपल्याला नकोच आहे, आपल्याला हिंदू राष्ट्रच हवं, हिंदूंचंच राष्ट्र हवं. का संविधानाने हक्क दिलाय ना, सर्व जाती धर्म समभाव सांगितलंय ना.
हा हिंदू मुसलमान वाद हा खरंच आहे का कोणी क्रिएट करतंय?
खरंच आहे ना, नक्की नक्कीच आहे.
परफेक्ट सांगता येत नाही, पण हा वाद आधीपासून चालू होत आलेला आहे इतिहासापासून, आणि त्याच्यात अजून भर घालणारी काही लोक आहेत, त्यामुळे तो क्रिएट पण केला जाऊ शकतो आणि त्यात भरही घातली जाऊ शकते.
सगळीकडेच आहे असं नाही, बऱ्याच ठिकाणी हिंदू मुसलमान दोघे एकत्र दिसतात.
हा वाद कोणी वाढवत असेल, क्रिएट करत असेल तर ते कोण आहे?
नक्कीच मुस्लिम आहेत, नक्कीच इस्लामिक आहेत. तुम्ही बघितलं तर मुंबईच्या काही भागामध्ये राम आता बावीस जानेवारीला बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपली राम जन्मभूमीवर राम मंदिराची स्थापना झाली. मीरा रोडवरती काही मिरवणुका त्याच्याबद्दल चालल्या होत्या. काय मुसलमानांना त्रास व्हायचं कारण होतं का हल्ले त्याच्यावरती त्यांनी केले? तुमच्या ज्या वेळेला मिरवणुका इच्छा वगैरे जातात कधीच मुसल आमच्या हिंदूला त्रास होत नाही. ठीक आहे, तुम्हीच काढताय काढा.
इथं हल्ले करून काहीच होणार नव्हतं, निष्पन्न काहीच होणार नव्हतं, का कोर्टा निर्णय बदलणार नव्हतं, का जागचं मंदिर हलणार नव्हतं. पण जो राग आहे तो राग तिथं त्यांचा त्यांना दिसला.
कोणत्या गोष्टी अशा वाटतात ज्या मुसलमानांनी हिंदूंच्या घ्याव्या असं वाटतं?
कमी अपत्य, त्याला व्यवस्थित शिकवणं, उच्च शिक्षित करणं आणि राष्ट्रासाठी देशासाठी त्याचा कसा चांगला उपयोग होईल याकडे त्यांनी चांगल्या बुद्धीने जर खरंच जर हे केलं तर ते सुद्धा खूप मोठे होऊ शकतात.
परंपरा आमच्या जे रीतिरिवाज आणि बंधुप्रेम, हिंदू प्रत्येक समाजाबद्दल, जातीबद्दल, प्रत्येक व्यवस्थेबद्दल जो विचार करतो तसा त्यांनीही करावा.
मुलींना जास्त शिकवा, मुलींना त्यांचं स्वातंत्र्य द्या, त्यांच्या इच्छा काय आहेत त्या बघितल्या पाहिजेत.
त्यांच्यात ते तीनदा तलाक म्हणलं की झालं, किंवा कितीही लग्न कर तुम्ही करू शकाल, हे जे आहे किंवा स्त्रियांवर जे बंधन आहे ते आपल्या हिंदूंमध्ये त्या प्रमाणात कमी आहे, तेही त्यांनी घ्यावं.
समजा मी हिंदू आहे तर माझ्या धर्मातला कोणी चुकीचा वागत असेल तर मी त्याला अपोज करणं खूप गरजेचं आहे. तो थोडाफार म्हणजे एक ॲव्हरेज म्हणू शकतो की तो मुस्लिम समाजाकडे फार कमी आहे, कारण ते काय म्हणतात की हा माझा माणूस आहे ना, तर तो चुकीचा वागला तरी मी त्याचीच बाजू घेणार.
अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या मुसलमानांकडनं हिंदूंनी घ्यायला हव्या?
कट्टरता,
त्यांचं पाच वेळाला नमाजला जाणं, धर्माप्रती अत्यंत आदर.
जर का बघितलं तर ते खूप स्ट्रिक्टली फॉलो करतात सगळ्या गोष्टी, त्यांचे फास्ट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी.
त्यांचा अल्लाह हा सर्वश्रेष्ठ असतो. तसं आपल्याकडे की तुझा देव वेगळा, माझा देव वेगळा, आपल्या जातीमध्ये पण खूप जाती आहेत की हा खालचा ओबीसी किंवा एस टी एन सी असे ज्या सबकास्ट आहेत, तर तसं न नको.
त्यांच्यामध्ये असलेली एकता ही खरंच कौतुक करण्यासारखी एकता आहे. एखादी जर का घटना मुस्लिम समाजाच्या हक्कांच्या विरोधात घडत असेल तर पाचव्या मिनिटाला तिथं एक दोन तीनशे लोक जमतात.
दुपारी त्यांची वेळ झाली नमाजाची, ते समोर दोन हजाराचं जरी गिऱ्हाईक असलं ना ते बाजूला ठेवतात आणि आपलं काय आचरण आहे ते कटाक्षाने पाळतात.
आपल्या हिंदू लोकांकडनं ते होत नाही. त्यांच्या वेळेला ते कुठेही असू दे, ते फार रेल्वे स्टेशनवर असले कुठेही असले तरी तिथे ते त्यांचा रुमाल अंथरतात आणि त्यांचा नमाज पडतात.
एक गोष्ट खरंच मला त्यांची कौतुकास्पद ही वाटते की त्यांची मुलगी ही कितीही शिकली तर ती कधीही हिजाबमधनं बाहेर यावं तिला वाटत नाही. मुस्लिम मुलाला कधी आपली टोपी सोडावी, दाढी सोडावी असं कधीही वाटत नाही. हा जी त्यांची धर्मकट्टरता आहे ती आपल्या हिंदूंमध्ये यावी. आपण एखाद्या गंध लावून एखाद्या मॉडर्न ठिकाणी गेलो तर आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन त्याचा फार वेगळा असतो, किंवा अशा वेशामध्ये जर एखाद्या मॉडर्न ठिकाणी गेलो तर असं विचित्रतेनं बघण्यात येतं.
काय वाटतं या देशात जर का हिंदू मुसलमान एकत्र आले कसा दिसतो हा देश?
सारे जहां से अच्छा.
की एक पूर्ण डिफरंट कंट्री दिसेल आपल्याला, जिथं कास्टिझम वगैरे काहीच नसेल वगैरे.
तो क्षण हा सोनेरी क्षण असेल ज्यावेळेला मुसलमान हा या देशासाठी, या संविधानासाठी लढेल, तो दिवस सोनेरी असेल आणि खूप छान वाटतं ते बघ ऐकायलाच खूप छान वाटतं.
सोन्याचा धूर निघत होता म्हणतात, सोन्याची चिडिया जी होती ते पूर्व वैभव आपल्याला परत प्राप्त होईल, ह्याच्यामध्ये मला किंचितही शंका नाही आणि ते होणार आहे, लवकरच काळात होणार आहे.
संपूर्ण जग हे माझं आहे, माझं कुटुंब आहे, आम्ही हेच म्हणतो वसु वसुधैव कुटुंबकम ही आमची संकल्पना आहे.
युनिटी झाली तर मला असं वाटतं की आपलं india नेक्स्ट लेवलला जाऊ शकतं. असं पण होऊ शकतं पाकिस्तान पण पाकिस्तान राहणार नाही, एक akhandabharat म्हणून दिसू शकतं आपल्याला.
सगळेच जर एकत्र आले तर आपण खूप पुढे जाऊ आणि वादाला मुद्दा राहणार नाही आणि मेन म्हणजे मग राजकारण्यांना काही मुद्दा मिळणार नाही. मला एकटा हिंदू, एकटा मुसलमान, एकटा ख्रिश्चन किंवा एकटा बौद्ध हा कधीच पुढे जाऊ शकणार नाही.
कास्टिझम, रिलिजन हे सगळे टिकमार्क हटवून टाका, तिथं फक्त एकच टिकमार्क ठेवा, इंडियन.
हं.
हा सगळ्यात बेस्ट टिकमार्क राहील.
मंडळी बघताय ना, खरं तर प्रत्येकालाच आपला धर्म प्रिय असतो आणि प्रत्येकाच्याच मनामध्ये दुसऱ्या धर्माबद्दल काही ना काहीतरी विचार येत असतात. पण असा असून सुद्धा प्रत्येक जण मान्य करेल की या देशापेक्षा महत्त्वाचा कुठला धर्म नाही आणि कुठली जात नाही. आणि जर का असा असेल तर खऱ्या अर्थी हा देश सुंदर आहे हे मान्यच करावं लागेल. असो, आपल्या देशामध्ये जशा वेगवेगळ्या धर्माची लोकं राहतात तसंच वेगवेगळ्या जातीची सुद्धा लोकं राहतात. तुम्हाला जर का असे जातींवरचे जरी व्हिडिओ बघायचे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. शिवाय या देशामध्ये कधीतरी राम राज्य येईल, कधीतरी संपन्नतेचं राज्य येईल अशी कायम आशा बाळगा आणि या प्रभू श्रीरामांना सतत आपल्या सोबत ठेवा. ते कसं सोबत ठेवायचं तर किडेबाज डॉट कॉमवर जायचं, आमचा टी शर्ट विकत घ्यायचा आणि कायम प्रभू श्रीरामांना आपल्या सोबत ठेवायचं. भेटत राहू नवीन विषयांसोबत, नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय श्रीराम.